ग्रॅज्युएट शिक्षण असून सुद्धा सकाळी लवकर उठून 3-4 तास दुधाचा व्यवसाय करून दिवसभर गॅरेज चालवणाऱ्या अशा व्यावसायिकाचा अनुभव ऐकूया. नमस्कार सर, तुमचा आता अनुभव आम्हाला सांगा.
नमस्कार, मी जय उदय माने. माझं शिक्षण झालंय, BA झालंय.
ते त्याच्यानंतर मग काय केलं तुम्ही BA नंतर?
BA झाल्यानंतर ना, BA व्हायच्या आधीच मी पहिल्यांदा 10वी झालो माझी.
हा. अच्छा.
10वी झाल्यानंतर पुढे शिकायचं काय, तर आपण मग पॉलिटेक्निकलला गेलो.
हा. अच्छा.
पॉलिटेक्निकलला 2 वर्ष गेली.
हा.
तिथून मग ते 2 वर्षात अप्रेंटिसशिपला एक भिलारेंच्या गॅलरीला गेलो.
अच्छा अच्छा.
मग तिथं अप्रेंटिसशिप केली 1 वर्ष.
अच्छा.
त्यांच्यावर तिथं राहिलो.
हा.
तिथं 7 वर्ष काम केलं गॅरेजला.
हा.
7 वर्ष काम केल्यानंतर ना माझा घरी आजोबांचा दुधाचा व्यवसाय होता, तो मी सांभाळायला घेतला स्वतः.
अच्छा.
तर 7 वर्षानंतर मग मी स्वतःच आता गॅरेज टाकलं.
हा.
गेले 3 वर्ष 4 वर्ष झाले आता गॅरेज आहे माझं.
हा.
प्लस सकाळी गोठ्यातला करतो. माझ्याकडे 5 गाय आहेत दुधाच्या.
अच्छा.
5 दुधाच्या गाय आहेत. सकाळी त्यांचं दूध काढायचं, त्यांचं वैरण पाणी बघायचं, गोठा पिठा बघायचा.
हा.
ते झाल्यानंतर ना माझा सगळं स्वतःच एकट्याचाच आहे, कुठली मग कोणाची मदत नाही, काही नाही.
तुम्ही एकटाच करता का हा व्यवसाय? अच्छा अच्छा. आणि काय दुसरा कोणता व्यवसाय आहे?
त्यानंतर माझं मग दुधाचं सकाळी झालं की त्यानंतर माझं स्वतःचं गॅरेज आहे, कलावंतीचे कॉलेज शेजारी माझं स्वतःचं गॅरेज आहे. मग दिवसभर आपलं तो गॅरेजचा धंदा बघायचा आणि गॅरेज झाल्यानंतर परत संध्याकाळी जाऊन गोट्या बघायचा.
हा.
असं दिवसभर आपण सकाळी लवकर उठून सकाळपासून संध्याकाळपर्यंत असं बिझनेसमध्ये गुंतवून घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा. आणि नोकरदार लोकांसाठी काय सांगाल तुम्ही की बाबा नोकरी केली पाहिजे की नाही केली पाहिजे, कसं काय?
आणि व्यवसाय, नोकरी आत्ताच्या जमान्यात नोकरीला तुम्ही नोकरीवर तुमचं आता काय भागणार नाही, कारण महागाई एवढी वाढली की एका पगारात भागत नाही.
बरोबर आहे.
जसा व्यवसाय पण एक कुठला एक जरी व्यवसाय केला तरी त्याला जोडधंदा व्यवसाय हा पाहिजेच, कारण एका धंद्यात कुणालाच आता परवडणार नाही, एवढी महागाई वाढली.
बरोबर.
अजून काय बोलू?